तिसगाव येथील इंदिरानगर परिसरातील काही महिला 3 दिवसांपूर्वी शौचालयाला जात असताना त्यांचे ड्रोनद्वारे शूटिंग केले म्हणून झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर 4 जणांविरोधात पाथर्डी पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. 4 दिवसानंतरही संबंधित आरोपींना अटक झाली नाही म्हणून दोषींवर कारवाई न केल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी 10 वाजता तिसगावमध्ये कडकडीत बंद पाळून वृद्धेश्वर चौकात निषेध सभा घेण्यात आली. पोलीस धीम्या गतीने तपास करतात, दोषींना अभय देतात असे सार्वत्रिक आरोप घोषणा देत आंदोलकांनी पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. बहुजन समता पार्टीचे संस्थापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, महिला प्रदेशाध्यक्ष पुष्पलता सकटे, दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे, बहुजन समाज पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंत सकट, उपाध्यक्ष सीताराम शिरसाट, तालुका अध्यक्ष पोपट शिंदे, माजी सरपंच काकासाहेब शिंदे, अरुण रायकर, वहाब इनामदार, सतीश साळवे आदींनी संयुक्तरित्या आंदोलनाचे नेतृत्व केले. 30 जानेवारीला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. पोलिसांनी रास्ता रोको आंदोलनाला परवानगी नाकारली. त्यामुळे वृद्धेश्वर चौकाजवळ निषेध सभा घेऊन दुपारी 12 वाजेपर्यंत संपूर्ण तिसगाव शहर या घटनेच्या निषेधार्थ बंद ठेवण्यात आले होते. या घटनेच्या संदर्भात उपस्थित महिलांनी अतिशय तळमळीने आपल्या भावना व्यक्त केल्या. घटनेचा वास्तव तपास करून दोषींवर कायद्यानुसार वाढीव कलमे लावू, कोणालाही पाठीशी घालणार नाही असे आश्वासन पोलीस उपनिरीक्षक जगदीश मुलगीर यांनी दिले. त्यानंतर निषेध आंदोलन स्थगित करण्यात आले. कायद्यानुसार दोषींना पळवाट मिळाली तरीही दोषींची धिंड काढण्याचा सामूहिक इशारा बहुजन समता पार्टीचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी यावेळी देत फिर्यादीने आरोपींना पकडून पोलिसांच्या हवाली केले तरीही गुन्हा नोंदवण्यास विलंब झाला. पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. वाढीव कलमांचा अंतर्भाव करून कारवाई करा, अन्यथा राज्यभर आंदोलनाचा वणवा पेटेल. नगर जिल्ह्यात अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याने अहिल्यानगर नामकरणाऐवजी बिहारनगर करा असा उपरोधिक सवालही सकटे यांनी केला. तिसगाव येथील अवैध दारू विक्री, गुटखा, मटका, जुगार अशा अवैधवाल्यांशी पोलिसांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळे हप्ताखोर पोलिसांकडून कारवाईची काय अपेक्षा करणार असा उपरोधिक सवालही सकटे यांनी केला. तिसगाव येथील अवैध दारू विक्री, गुटखा, मटका, जुगार अशा अवैध धंद्यावाल्यांशी पोलिसांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळे हप्ताखोर पोलिसांकडून कारवाईची काय अपेक्षा करणार असा सकटे यांनी पोलिसांवर निशाणा साधला. या घटनेचा निषेध व्यक्त करत शिवाजीराव बुलाखे, वसंतराव सकट, सीताराम शिरसाट, सुभद्रा ससाने आदींनीही न्याय देण्याची मागणी भाषणातून केली. कडूबाबा लोंढे, मदिना शेख, छाया शिंदे, अनिता खंडागळे, सुरेखा शिंदे, शहानूर शेख, सतीश साळवे, मंडळाधिकारी प्रमोद कटार नवरे आदींसह गट नंबर 296 मधील रहिवासी मोठ्या संख्येने या निषेध सभेप्रसंगी उपस्थित होते.
27 जानेवारी 2024 रोजी 5:30च्या सुमारास साडेपाचच्या सुमारामध्ये आमच्या ज्या दलित महिला शौचालयास उघड्यावर गेल्या असता या चार नराधमानं ड्रोनच्या साहाय्यानं त्यांचं जे चित्रीकरण, अश्लील असं चित्रीकरण केलं, त्याबाबत आम्ही पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा हा आमच्या कार्यकर्त्यानं त्यांना पकडलं, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून फक्त ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या बाबतीत एक वेगळा मार्ग निघावा म्हणून एक ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी सायबर क्राईमचे गुन्हे दाखल व्हावेत, 354 ड अ ड सारखा गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपींना तातडीनं अटक व्हावी म्हणून या ठिकाणी आज निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. या निषेध सभेच्या माध्यमातून मी या आपणाला सर्वांना सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो की जर आम्ही 8 दिवसाचा कालावधी आम्ही आरोपीला अटक करण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे, जर 8 दिवसाच्या आत आरोपीला अटक केली नाही तर हा लढा आम्ही, हे तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर करू आणि आरोपींना अटक करण्यासाठी भाग पाडू, अन्यथा आम्ही पुढचं आंदोलन हे तीव्र पद्धतीनं करण्यात येईल. तरी माझी प्रशासनाला विनंती की त्यांनी ताबडतोब आरोपींना अटक करावी.
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला झाला आणि 27 जानेवारीला या दलित महिलांचं शौचाला गेलेल्या ठिकाणी ड्रोनद्वारे चित्रीकरण केलेलं आहे. अशा या विकृत मानसिकतेच्या आणि लिंगपिसाट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज तिसगावमध्ये जाहीर सभा घेण्यात आली, निषेध सभा. आणि या सभेद्वारे आम्ही या प्रशासना शासनाला चेतावणी देतो की अशा प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी दलित महासंघ महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. आरोप.
तिसगावमध्ये जी महिलांच्या विरोधात अन्याय अत्याचाराची घटना घडलेली आहे, या घटनेच्या विरोधात दलित महासंघाच्या वतीने आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं इथे निषेध सभेचं आयोजन केलेलं होतं. खरं तर इथं आज मोर्चा होता, आंदोलन करायचं होतं, परंतु इथं शासनानं परवानगी दिली नाही म्हणून निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या निषेध सभेमध्ये आम्ही असा ठराव केलेला आहे की जर हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पोलीस स्टेशनला हजर करूनसुद्धा ते तिथून फरार झालेले आहेत, तर तातडीनं त्यांना अटक करावी, अन्यथा इथल्या महिला किंवा दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते आपल्या पद्धतीनं त्यांना धरून त्यांची नागवी धिंड काढतील, असा इशारा इथल्या पोलीस प्रशासनाला दलित महासंघाच्या आणि बहुजन समता पार्टीच्या आणि आमच्या महिला आघाडीच्या वतीनं मी देत आहे. धन्यवाद.
अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी तिसगावसारख्या एका ऐतिहासिक गावामध्ये शौचालयाला जाणाऱ्या महिलांचं ड्रोन कॅमेऱ्याच्या साह्यानं काही तरुणांनी शूटिंग केलं. ही गोष्टच मन सुन्न करणारी आणि कमालीची चीड आणणारी अशा पद्धतीची आहे की शिकलेले नवतंत्रज्ञान अवगत असणारी लोकं आया बहिणींची अशा पद्धतीनं जर शूटिंग करत असतील तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे, ही गावाचा सुद्धा अवमान करणारी गोष्ट आहे. ह्या तिसगावला नंतर अशा घटना घडल्यामुळं भाडखाऊ गाव म्हणतील, कोणीतरी भिकारचोट गाव म्हणतील. हा अवमान फक्त त्या महिलांचा नाही तर हा गावाचा अवमान असतो, हा तालुक्याचा अवमान असतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला तर ह्याच्याबद्दल काहीतरी करावंच लागेल. आणि म्हणून बहुजन समता पार्टीच्या वतीनं दलित महासंघाचे कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र येऊन आज जी निषेध सभा झाली, या सभेमध्ये आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. पोलीस प्रशासनाचाही निषेध केलेला आहे, कारण पोलीस इथलं कामच करत नाही आहे. पोलिसांचं फक्त पाकिटावर लक्ष आहे, आरोपीवर लक्षच नाही, कुठल्या कुठल्या गुन्ह्याकडे लक्ष नाही आहे. खरं तर ही घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीचे गुन्हे अपेक्षित होते त्याच्यामध्ये इंडियन पिनल कोड 354 प्लेन बसतोय, 354 C बसतोय आणि 354 D सुद्धा बसतोय. एवढंच नाही तर IT sale खाली, ॲक्ट खाली 66E हा सुद्धा गुन्हा तिथं बसतोय, शिवाय ॲट्रॉसिटी आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर गुन्हा सिरियस आहे, पण पोलीस प्रशासन इथं सिरियस नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा क्राईम नगर जिल्ह्यात आहे. या अहमदनगरचं अहिल्यानगर नाव करण्याचा निर्णय काहीतरी जाहीर केला होता, मी वाचनात आहे. आम्हाला असं वाटलं होतं की अहिल्यानगर नाव केल्यामुळं कदाचित महिलांच्यावरचा तर अन्याय कमी होईल, पण तसं काही दिसत नाही. आज आम्ही या अहमदनगरचं बिहार जिल्हा म्हणून नामांतर जाहीर करतोय आणि जोपर्यंत हा कमी रेट येत नाही, क्राईम रेट, तोपर्यंत या जिल्ह्याला मी तरी बिहार म्हणूनच ओळखणार. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही सरकारला इशारा दिलेला आहे की कारवाई करा. पोलिसांच्या ताब्यातून आरोपी जातोय, त्याला जामीन मिळेपर्यंत पोलीस त्याला पकडणार नाहीत. इतका भेकरचोट अनुभव या पोलीस प्रशासनाचा आहे की मला तर वाटतंय की पेटवून टाकावी ही सगळी व्यवस्था. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की काय होतंय बघू, पोलिसांनी कारवाई करो अगर न करो, आज आमच्या निषेध सभेमध्ये एक संकल्प आम्ही केलेला आहे की त्या आरोपीपैकी जो कोणी सापडेल, गावात सापडो, तालुक्यात सापडो, जिल्ह्यात सापडो, त्याची नग्न धिंड काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दलित महासंघाची कारवाई त्यांच्यावर होणार म्हणजे होणार, एवढाच मी इशारा देतो आणि थांबतो. जय भारत.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.